जय शिवराय भावांनो, आता तुम्हाला वाटत असेल सकाळ सकाळी मी कुठं चाललो, तर मी चाललो होतो एका विशिष्ट कामासाठी. ब्लॉग शेवटपर्यंत पाहा, खूप मजा येणार आहे. आणि आता मला हे सांगा, हे छत्रपती संभाजीनगरमधलं हे कोणतं ठिकाण आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला पुढं. आता मला लागली रिक्षा. आता मी रिक्षामध्ये बसलो. मग आता आणि रिक्षामध्ये बसून आता मी नेमकं चाललो कुठं हे अजूनसुद्धा तुम्हाला काही कळालं नाही, तर पुढे गेल्यावर तुम्हाला नक्की कळेल. तर मला रिक्षावाल्याला म्हणलं, बाबा चाल लवकर लवकर, माझ्यासाठी सिडको बस स्टँडला गाडी थांबेली. तर तो म्हणला, ओके, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, फ्रेश पण 5 मिनटात तिथं पोहोचू 100%. मग तिकून आले आमचे कवी मित्र संदेश वाघमारे आणि शिकरे सर. हे म्हणे आम्ही कोलतेंची वाट बघत होतो, खास करून यांना उशीर झाला होता, पण यांनी माझ्यावर ढकललं. सर ब्लॉग चालू बरं, हात करा. ओके सर, thank you. तर आता आम्ही वाटेमध्ये देवदर्शनासाठी थांबलो होतो. चला मित्रांनो, तुम्हाला आमच्या कवी मित्रांची ओळख करून देतो. हे आमचे दीपक नागरे सर, एक नंबर माणूस. कवी पांचाळ सर, राजा माणूस. कवी संदेश वाघमारे, दिलदार व्यक्तिमत्व, सोने चांदीवाला माणूस शिकरे सर आणि आमचे सुशील सातपुते सर मार्गदर्शक. आणि आमच्यासोबत ज्या कवयित्री आल्या होत्या हे त्यांची मुलं आणि या गिरजा मॅडम, सुनीता कपाळे मॅडम, या गायकवाड मॅडम, या लता गवळे मॅडम, राजश्री राठोड मॅडम आणि मी तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे Sagar Kolte. तर आता चला, आम्ही चाललो होतो देवदर्शनासाठी. तर आम्ही आता कोणतं हे जागृत देव ठिकाणी तुम्ही नक्की कळवा. म्हणलं सर ब्लॉग चालू आहे. मग आले दीपक नागरे सर. दीपक नागरे सरांना सेल्फ्या, व्हिडिओ, फोटो काढणं लय आवड आहे. म्हणलं चला सर आता. मग ते म्हणते भद्रा मारुती की जय, जय श्रीराम. आणि आता सुशील सर आम्हाला मार्गदर्शन करायला लागले होते. तर सर सांगायला लागले, पहा आता ते मागं पहा तुम्ही, संदेश वाघमारे, लय राजा माणूस, लय आनंद झाला. ओके सर, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या सर, हाय सर हाय. तर आता आम्ही चाललो होतो दर्शनाला. तर आता पुढं खूप गर्दी होती. म्हणलं सर चला पटापटा. देवदर्शन झाल्यावर मग आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. सर झोपले होते कारण त्यांनी ड्युटी केली होती. माझा नाश्ता झाला होता. आम्ही सगळ्यांनी मिसळपाव घेतला, आमचा नाश्ता झाला होता. मग म्हणलं कोणाला काही पाव वगैरे काही लागते का? पाव म्हणलं लग शिकरी सरांनी माझ्याकडे बघितलं. सर हसायला लागले. म्हणलं सर आता घ्या की 2-3 पाव. सर म्हणे ओके. मग निघले संदेश वाघमारे सर नाश्ता करून. मग त्यांची जागा घेतली आमचे मार्गदर्शक सुशील सातपुते सरांनी. म्हणलं दीपक नागरे सर ओके का? सर म्हणे ओके. म्हणलं चला आता पटापटा, आपल्याला पुन्हा पुढं जायचं, पुन्हा आपल्याला उशीर होईल बरं नाही तर. सर म्हणे चला. म्हणून सर ओके, मग thank you. पुन्हा आम्ही पोचलो आता एका देवस्थाना ठिकाणी. हे देवस्थान म्हणजे वेरूळ आणि हे वेरूळ म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक देवस्थान. तर आम्ही आता इथं पोचलो होतो कारण की हे आम्हाला वाटेत लागलं होतं. म्हणून म्हणलं सर आता आपण इकडे दर्शन घेतलं पाहिजे. मग दीपक नागरे सर म्हणले हो बरोबर आहे. मग म्हणे ओके मग thank you. म्हणजे चला लगे. मग आम्ही सगळे बोलत बोलत जय श्रीराम हर हर महादेव अशा घोषणा करत आम्ही चाललो देवदर्शनासाठी. तर म्हणलं सर चला आता मग. अरे बाप, पांचाळ सरना बी खूप गोड स्माईल दिली. तर बघा हे किती भारी वातावरण, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि खुलताबादपासून फक्त 5 किलोमीटर आहे, म्हणजे भद्रा मारुती मंदिरापासून फक्त 4-5 किलोमीटर आहे. तर तुम्ही कधी आले तर एकदा नक्की भेट द्या. पुन्हा आम्ही चाललो होतो आता आम्ही आमच्या कवी संमेलन ठिकाणी कन्नड येथे. मस्त गाडीमध्ये गाणे लावले हिंदी, कयामत कयामत. फायनली आम्ही कवी संमेलनासाठी पोहोचलो. तर म्हणलं सर चला आता. सर म्हणे ओकेमध्ये लगे. चला मॅडम खाली उतरा पटापटा. सगळे खाली उतरले. चला हे भगवान बाबा गड म्हणजे हे कन्नड तालुक्यामधलं एक गाव आहे मेगाव म्हणून. इथं भगवान बाबाचं लय मोठं ते मंदिर आहे आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं इथं लय मोठं स्मारक आहे. मग फायनली आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि मग पुढं जागा नसल्यामुळं आम्ही मागच बसलो. आम्ही यायच्या पहिले जे प्रमुख पाहुणे होते त्यांचं अर्ध्या घंट्यापासून पहिलं भाषण चालू होतं. लोक त्यांना बोर झाली होती. पुन्हा आम्ही जवळपास 1 तास थांबलो तरीसुद्धा त्यांचं भाषण चालू होतं. लोक बोर झाली होती. एका माणसाने एवढं बोलावं हे कुठंतरी चुकीचं आहे, म्हणून लोकांनी शिव्या देऊ नये, म्हणून एवढं लोकांनी बोलू नये. आपलं जे भाषण आहे ते थोडक्यात आटपलं पाहिजे. पण तरी पण त्यांचं भाषण चालू होतं. खूप जोराची भूक लागली. शेवटी त्यांचं भाषण संपलं भाऊ, लय आनंद झाला. मग आम्ही बसलो जेवायला. म्हणलं सर आता जेवायला काय? सर म्हणे आता काय माहीत. मग आले भाऊ पत्रवाळ्या आणि भारी भारी सुगंध येत होता. मला वाटलं डाळबाट्याच करू आणि खरंच ना डाळबाट्या होत्या. लय भारी जेवण पप्पा. मस्त लोकांनी डाळबट्ट्याचा फुल आनंद घेतला. लय भारी वाटलं. मस्त फुल जेवण मी बी केलं. म्हणलं होता एकदा जेवण करून घेतलं पाहिजे. मग आपल्याला आता आपली कविता सादर करणं आहे. मग झालं कवी संमेलन सुरू. मग मी सगळ्या कवींच्या दर्जेदार कविता शॉर्ट शॉर्ट मी रेकॉर्ड केल्या आणि आता तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे ही नम्र विनंती. तर चला सुरू करूया.
भेटल शाहरुखच्या स्टाईल मध्ये प्रपोज केलं बाप्पा, शाहरुखच्या स्टाईल मध्ये प्रपोज केलं बाप्पा, तिनं बी होकार मले लगेच दिला बाप्पा. प्रेमात मी पडलो सांगतो म्हणलं बाप्पा, सांगतो म्हणलं बाप्पा.
ते का उठता बसता मनास छळतो, उठता बसता मनास छळतो, प्रेम भंग का इतका नकार कळता कसे जगावे, नकार कळता जगावे, जगणाऱ्यांनी सांगावे, प्रेम कुणाला जुमानते का?
देऊन कुणबी म्हणून जगताना, कुणबी म्हणून जगताना सारा संसार फाटला. कुणबी म्हणून जगताना सारा संसार फाटला. शेतकऱ्यांच्या जीवनी किती अंधार दाटला. शेतकऱ्यांच्या जीवन.
शब्द होई ते आभाळ, बाप आनंदाचे पान किती.
वार झेलले हृदयाने, सारे तार तार केले. खोटी प्रेमाची दुनिया, खोटी प्रेमाची दुनिया, खोटा खेळ मनाचा, खोटी प्रेमाची दुनिया.
मांडताना व्यवस्थेशी भांडतो मी. काही दिवसापूर्वीच मंत्रिमंडळ विस्तार झाला.
वातावरण झालं विषारी, मानवी भक्षक फिरत आहे. वातावरण झालं विषारी, मानवी भक्षक फिरत आहे. निच्चांक पशुवृत्तीचा, निच्चांक पशुवृत्तीचा, मुलीच्या भावना समज.
फोन तुम्हाला घेऊन देतो मामी, मी असा मोठा फोन तुमच्या अंगावर घालतो 2-3 तोळे सोनं. आता तरी तुम्ही नका दाखवू मीपणा, आता तरी तुम्ही नका दाखवू मीपणा, आणि वाजू द्या.
अशा प्रकारे शेवटी मी माझी कविता घेतली आणि माझ्या फोनमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळे मी ब्लॉग इथंच स्टॉप केला. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला शेवटपर्यंत नक्की कळवा. धन्यवाद. Thank you. Jai Shivray. Thank you.